नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अजून एका सरळ सेवा भरतीचं वेळापत्रक आलेलं आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये जी भरती निघालेली होती श्री तुळजाभवानी टेम्पल ट्रस्ट म्हणजे तुळजाभवानी संस्थानामार्फत वेगवेगळ्या पदांसाठी भरती निघालेली होती. त्यामध्ये सहाय्यक सुरक्षा अधिकारी होतं, सुरक्षा सुपरवायझर, सुरक्षा रक्षक, त्याचबरोबर कॉम्प्युटर ऑपरेटर हे पदांसाठी भरती निघाली होती. त्याचं वेळापत्रक आलेलं आहे. आता ही परीक्षा जी आहे ती 13 जुलै 2024 आणि 14 जुलै 2024 रोजी होणार आहे. याच्या आधीसुद्धा याचं जे फॉर्म भरलेले आहेत त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर अपडेट दिलेलं होतं, जी डेट वाढवून दिलेली होती. त्यानंतर ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं अपडेट असणार आहे. आणि याच्या पुढचा अपडेट म्हणजे याचं टाइमटेबल जे आलं आहे त्यानंतर तुमचं हॉल तिकीट कधी येणार आहे. साधारणतः एक 7 दिवस आधी तुमचं हॉल तिकीट येणार आहे. त्यासाठी तुम्हाला जी IBPSची ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटला भेट द्यायचं आहे. त्याचबरोबर हॉल तिकीट आल्या आल्या आपण आपल्या चॅनलवर याचा अपडेट देणार आहोत आणि हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे ते सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करायचं आहे.